एक गाईपासून सत्तर गाई तयार केलेल्या आहेत. तर सातत्याने मी माझ्या गोठ्यात ब्रीडिंग, फीडिंग, management या तीन गोष्टीवर काम करत गेलो. दैनंदिन दूध उत्पादन चारशे ते पाचशे लिटरपर्यंत आहे सध्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव जयराम राजाराम खपके, राहणार दवंगाव, तालुका राहुरी. शेतकरी मित्रांनो, मी सर्वसाधारणपणे दोन हजार सोळा साली हा दूध व्यवसाय चालू केला. हा दूध व्यवसाय व्यवसाय निवडण्यामागे एकच हेतू होता की आपल्याला दर महिन्याचे हे चलन फिरते राहिले पाहिजे. असा कुठलाही व्यवसाय नाही का त्या व्यवसायामध्ये दर दहा दिवसाला आपल्याला पैसे हातात येतात. तर दूध व्यवसायचा असा एक एक आहे की त्याच्यामध्ये महिन्यातून तीनदा पगार होतो, म्हणजे दर दहा दिवसाला पैसा आपल्या हातामध्ये खेळतो आणि आपले जे काही बाकीचे काम असतील ते एकदम व्यवस्थित चालू राहतात. त्याच्यामुळे आम्ही हा दूध व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. तर मी हा दूध व्यवसाय साधारणपणे दोन हजार सोळाला एक गाईपासून चालू केला. तर सातत्याने मी माझ्या गोठ्यात ब्रीडिंग, फीडिंग, management या तीन गोष्टीवर काम करत गेलो. आज दोन हजार चोवीस साली माझ्याकडे सत्तर गायी आहेत. सत्तर गायींपैकी चाळीस गायी आहे आणि तीस हा इम्पोर्टेड सिमेंटच्या कालवडी आहेत सिमेंटच्या कालवडी आहेत. तर या ठिकाणी ज्या काही सुरुवातीला मी दूध धंद्यामध्ये करत असताना मी बाजारातून गायी आणल्या, त्या गायीमध्ये फसलो आणि मग आपण एकच विचार केला की आपल्याला फसायचं नाही, आता आपल्याला घरीच आपल्या गोठ्यातील हिरकणी तयार करायची आहे. त्या हिशोबाने मी कामाला सुरुवात केली आणि मी माझ्या गोठ्यातच इम्पोर्टेड सिमेंटच्या कालवडी तयार केल्या. या व्यवसायाची प्रेरणा मला आमचे साईराम दूध संकलन केंद्राचे चेअरमन अशोकराव जाधव यांनी दिली. कारण माझा पूर्वीचा जो व्यवसाय होता मशीन हार्वेस्टिंगचा होता, हा ट्रॅक्टरचा होता. पण एक दिवस आम्ही चर्चा करत बस असल्याने त्यांनी मला असं सांगितलं का तू आता दूध व्यवसायाकडे वळ म्हणे, दूध व्यवसाय तू करू शकतो बा चांगल्या पद्धतीनं. या ठिकाणी आमचं दैनंदिन काम रोज पहाटे चार वाजता चालू होते. उठल्यानंतर आम्ही सर्वप्रथम गायींची कुटी गायांच्या दावणीमध्ये टाकून घेतो. गव्हाणी भरून झाल्यानंतर आम्ही गाय मिल्किंगसाठी घेतो. साधारणतः आम्ही पाच वाजता गाय मिल्किंगसाठी घेतो. पाच ते साधारणतः पावणे सहापर्यंत आमचं मिल्किंग चालतं. पावणे सहा ते सहापर्यंत त्यांना पशुखाद्य दिले जाते. पशुखाद्य दिल्यानंतर साधारणतः गाई सात वाजेपर्यंत चारा खातात. सात वाजता गायींना मोकळं करून दिलं जातं. तर सेम आमचं हे शेड्यूल दुपारचं ठीक दुपारी चार वाजता चालू होतं, संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालतं. गाय विल्यानंतर ती सर्वसाधारणपणे तिची सरासरी दुधामध्ये टिकून राहण्यासाठी तिला आम्ही टी एम आर पद्धतीनं चारा देतो. सर्वसाधारणपणे गाईच्या वजनाचे दोन टक्के तिला चारा दिला जातो. तर सर्वसाधारणपणे एका गाईला एका वेळेस पंधरा किलो मुरघास, पाच किलो लसूण घास, पाच किलो नेपियर आणि तीन किलो भुसा आणि पशुखाद्य तिच्या दुधाच्या क्षमतेनुसार दिले जाते.
गोठ्यामध्ये हिंदुस्थान फीडचे पशुखाद्य वापरतो. स्टार्टर पशुखाद्य कालवडींना पंधरा दिवसाची झाल्यापासून तर ती सात होई महिन्याची होईपर्यंत तिला देतो. सात महिन्यानंतर ज्यावेळेस तिला आठवा महिना चालू होतो, आठव्या महिन्यापासून तर साधारणतः ती कालवड दोन महिन्याची गाभण राहीपर्यंत तिला ग्रोवर हे पशुखाद्य देत होतो. ग्रोवर पशुखाद्यामुळे काय होतं, तिची गर्भाशयाची वाढ व्यवस्थित होणे, वजन वाढणे आणि उंची वाढणे या सर्व ग्रोवर पशुखाद्यामध्ये त्या तिच्या गरजा पूर्ण होऊन व्यवस्थित असा तिचा दोन महिन्याची गाभ होते. कालवड ज्यावेळेस दोन महिन्याची गाभ राहिल्यानंतर तिसऱ्या महिन्यापासून तिला आपण हिपर हे पशुखाद्य चालू करतो. तर हिपर हे पशुखाद्य तिसऱ्या महिन्यापासून तर कालवड आठ महिन्याची गाभण होईपर्यंत तिला हिपर पशुखाद्य देत. वात्सल्य हे पशुखाद्य नववा महिना लागल्यापासून तर ती विल्यानंतर एक महिन्यापर्यंत देतो. तीस लिटरच्या आत गाय असेल तर तिच्यासाठी आपण हिरा हे पशुखाद्य देतो आणि तीस लिटरच्या प्लस पुढे जे असेल त्या गायींसाठी रत्नराज हे अतिशय उत्तम दर्जाचं कंपनीने बनवलेलं पशुखाद्य वापरतोय. गायींना जे शरीरामध्ये पडणाऱ्या कमतरता असतात, ज्यावेळेस गाय दूध देतात तर गायीच्या शरीरामधून कॅल्शियम, प्रोटीनसारखे हे पदार्थ दुधामध्ये उतरतात. या सर्वांची गरज पुरण्यासाठी गायींना रेग्युलररित्या प्रति गाय शंभर प्रमाणे मिनरल मिक्सचर आम्ही टी एम आरमध्ये मिसळून देतो. या दूध व्यवसायापासून आजपर्यंत आम्ही एक गाईपासून सत्तर गाई तयार केलेल्या आहेत आणि या दुधाच्या जीवावरच आज आम्ही एक कोटी रुपयाचा या ठिकाणी गोठा बांधलेला आहे. आणि जे गायींपासून शेणखत मिळतं ना, हे आम्ही आमच्या घरच्या शेतीसाठी कंपोस्ट खत म्हणून वापरतो. या गायींच्या दुधावर सर्वसाधारणपणे आज आम्ही दोन एकर शेती घेतलेली आहे. त्यानंतर ट्रॅक्टर, गाडी, समजा मालवाहतूक रिक्षा असे अनेक प्रकारच्या उलाढाली या दूध व्यवसायातून केलेल्या आहे. आमचं दैनंदिन व्यवहार असतील, कुठे जाणे येणे असतील, शेतीसाठी लागणारा खर्च असेल, हा सगळा आम्ही दूध व्यवसायापासूनच करतो. या दूध व्यवसायामध्ये आत्तापर्यंत मला जवळजवळ तीन ते चार पारितोषिक मिळाले आहेत. आमच्या गोट्याचे दैनंदिन दूध उत्पादन चारशे ते पाचशे लिटरपर्यंत आहे सध्या. हेच दूध उत्पादन भविष्यामध्ये आम्ही सातशे आठशे लिटरपर्यंत नेणार आहे, कारण आमच्या या ज्या तीस ब्रिडिंगच्या कारवडी आहेत या दोनच वर्षामध्ये सर्व दुधामध्ये येणार आहेत. आज हे माझं जे फार मोठं यश आहे, या यशामध्ये हिंदुस्थान फीड कंपनीचा खूप मोलाचा वाटा आहे, कारण कंपनीने खूप मला असे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करून या टप्प्यामध्ये आणण्याचे काम केले आहे. धन्यवाद.